श्री स्वामी समर्थ. गौरी आली माझ्या घरी. गौरीची विधिवत पूजा कशी करावी जाणून घ्या. Gauri Puja kashi karavi. गणपतीनंतर वेध लागतात ते गौरी आवाहनाचे. महालक्ष्मी, ज्येष्ठा, कनिष्ठा गौरी अशी तिची नावे जरी वेगवेगळी असली तरी ती आदिमाता आहे. या जगाची रक्षण करती आहे. तिचे आवाहन पूजा विधिवत झाला की ती भरभरून आशीर्वाद देते. म्हणून तर घराघरात सध्या गौरी पूजनाची तयारी सुरू असेल. गौरी पूजन कसे करावे आणि कोणते मंत्र प्रार्थना म्हणाव्यात? कोणतेही व्रत किंवा पूजा करताना विधिवत केले की देवी देवतांचा आशीर्वाद आणि कृपादृष्टी आपल्याला मिळते असे सांगितले जाते. गणपती पूजनानंतर घरी येते ज्येष्ठ गौरी किंवा महालक्ष्मी. तिची पूजा विधिवत करण्यासाठी घराघरातून तयारी सुरू असेल. आवाहन, पूजन आणि नैवेद्य गौरीसाठी महत्त्वाचे असून त्यासाठी खास तयारी केली जाते. शास्त्रशुद्ध पद्धतीने ज्येष्ठा गौरीची पूजा कशी करावी ते जाणून घेऊया. गौरी पूजन विधी. स्वतःच्या कपाळाला कुंकू लावावे. आपल्या घरातील सर्व देवतांना नमस्कार करून पूजेला प्रारंभ करावा. समई प्रज्वलित करावी. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असे म्हणून आचमन करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून नमस्कार करावा. गणपतीची पूजा करावी. गणपतीच्या मूर्तीवर किंवा ताम्हणातील सुपारीवर गणपती म्हणून अक्षता वाहाव्या. मूर्तीवर फुलाने पाणी शिंपडावे किंवा सुपारीवर पळीने पाणी घालावे. पळीत पाणी घेऊन त्यांत गंध घालावे आणि ते पाणी ताम्हणात वाहावे. नंतर 3 पळ्या पाणी घालावे. सुपारी पुसून तांदुळाच्या राशीवर ठेवावी. जान्हवे वाहावे. तांबडे फूल वाहावे. गंध लावावे. अक्षता वाहाव्या. हळद कुंकू वाहावे. शेंदूर अष्टगंध अबीर वाहावा. तांबडी फुले वाहावेत. देठ गणपतीकडे करून गंधात बुडवून दुर्वा वाहाव्या. उदबत्ती ओवाळावे. निरांजन ओवाळावे. जमिनीवर पाण्याचा चौकोन करून त्यावर गुळखोबरे ठेवावे. डावीकडून उजवीकडे त्या वाटीभोवती पाणी फिरवावे. नंतर हातावर पळीने पाणी घेऊन ताम्हाणात सोडावे. गणपतीला गंध फूल वाहावे. हात जोडावे, म्हणावे कार्यमे सिद्धी मायातु प्रसन्ने त्वयि घात्री विघ्नानी नाशमायंतु सर्वाणी सुरनायक. कलशाची पूजा करावी. तांब्याला गंध अक्षता फुले वाहावी. घंटानाद करून घंटा ताम्हाणात घेऊन धुवावी. गंध अक्षता फूल वाहावे. नंतर जाग्यावर ठेवावी. दीपपूजा करावी. समईला गंध अक्षता फुले वाहावी. नंतर स्वतःवर आणि पूजा साहित्यावर पाणी शिंपडावे व म्हणावे, अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थान गतोलपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षम आत्मानं च प्रोक्षेत. देवीला हात लावून म्हणावे, अस्ये प्राणाः प्रतिष्ठन्तु, अस्ये प्राणाः क्षरन्तु च, अस्ये देवत्वमर्चायै मामहित विचकच्चन. गौरीमातेला प्रार्थना नमस्कार करावा. गौरीचे ध्यान करावे. अक्षता व्हाव्यात आणि म्हणावे, श्री गौरीमाते, तुझ्या कृपाशीर्वादाने माझ्या घरकुटुंबाचे कल्याण होण्यासाठी आणि आमचे मनोरथ परिपूर्ण व्हावे यासाठी यथाशक्ती मिळालेल्या उपचारांनी मी तुझी पूजा करीत आहे. तुझ्या पूजेसाठी मी पंचोपचार तयारी करून ठेवली आहे. शिवाकडून सोन्याच्या पावलांनी तू माझ्या घरी आली आहेस. तू आनंदाने राहा. नमस्कार करावा. हे गौरी माते, तीर्थातून आणलेले पाणी मी सुगंधित केले आहे. त्याचा स्नानासाठी स्वीकार कर असे म्हणून देवीवर फुलाने पाणी शिंपडावे.
देवीला साडी, दागिने अर्पण करणे. देवतांमध्ये सर्वश्रेष्ठ असणाऱ्या पार्वती, गिरिजा, अंबिका, गौरी माते, विश्वकर्म्याने तयार केलेले लोकलज्जा निवारण करणारे सूक्ष्म धाग्याचे वस्त्र तू धारण कर, असे म्हणून देवीला साडी चोळी अर्पण करावी. नमस्कार करावा. हळद कुंकू वाहावे. काजळ लावावे. बांगड्या आणि मणिमंगळसूत्र अर्पण करावे. फुले वाहणे, आरती, धूप दाखविणे. ज्या फुलांमध्ये मदोन्मत्त भ्रमर गुंजारव करतात आणि जी फुले इंद्राच्या नंदनवन नावाच्या बागेत फुलतात, ती मी तुला गौरी माते भक्तिपूर्वक अर्पण करीत आहे, असे म्हणून गौरीला फुले वाहावीत. हे गौरी माते, सूर्यमंडळ, अखंड चंद्रबिंब आणि अग्नीच्या तेजाचे भांडार असा हा दीप तुझ्यासाठी मी मोठ्या श्रद्धेने प्रज्वलित केला आहे, असे म्हणून निरांजन ओवाळावे. हे गौरी माते, कस्तुरी वगैरे सुगंधी द्रव्ययुक्त, देव, दैत्य व मानव बांसह आनंद देणारा धूप ग्रहण कर, असे म्हणत धूपारती ओवाळावी. दूध, गूळ, साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. फळांचा नैवेद्य दाखवावा. नंतर देठासह 2 विड्याची पाने, त्यावर एक सुपारी व सुटी नाणी ठेवून त्या विड्यावर पळीने पाणी सोडावे. नमस्कार करावा. नंतर गौरीमातेच्या सर्वांगावर अक्षता वाहाव्या. सर्व प्रकारची फुले अर्पण करावे. गौरी नमः, पार्वत्यै नमः, शिवायै नमः, उमायै नमः, जगद्धात्रे नमः, जगत्प्रतिष्ठायै नमः, शांतिरूपिण्यै नमः नमः, काल्यै नमः, भवान्यै नमः, देव्यै नमः, लोकवन्द्यायै रुद्राण्यै नमः, महादेव्यै नमः, मंगलदात्रे नमः, पुत्रदायिन्यै नमः, शक्तिदायिन्यै नमः, दुर्गायै नमः, शर्वाण्यै नमः, चंडिकायै नमः, अर्पणायै नमः, गिरजायै नमः, अंबिकायै नमः. गौरीचे पत्रीपूजन. नंतर गौरी मातेला पत्री वाहावी. म्हणावे, नमो देव्ये महादेव्ये शिवाये सततम नमः, नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मि नमः. 3 प्रदक्षिणा घालावी. हात जोडून प्रार्थना करावी. आवाहनम न जानामि न जानामि विसर्जनम पूजांचैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी, अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम, तस्मात् कारुण्यभावेन रक्षस्व परमेश्वरी. पुत्रान् देहि धनं देहि सौभाग्य देहि मंगले, अन्यांश्च सर्वकामास्त्वं देहि देवी नमोऽस्तुते. आणि म्हणावे, वजा हे गौरी माते, आम्ही यथाशक्ती आणि भक्तिभावाने विधिवत पूजा केली आहे. जे अधिक उणे असेल ते पूर्ण करून घ्यावे, अशी तुझ्या चरणी आमची प्रार्थना आहे. आमच्या घरकुटुंबातील सर्व लोकांचे, मुलाबाळांचे रक्षण करावे. आमची संकटे दूर व्हावीत. आम्हांना धनधान्य, आरोग्य, संतती, संपत्ती, सुख, आनंद, समाधान लाभो. प्रतिवर्षी तू अशीच आनंदाने येऊन आमच्या हातून सेवा करून घ्यावी. हे गौरी माते, आमच्यावर तुझी कृपादृष्टी असू द्यावी. नंतर मातेला आपल्या मनातील इच्छा सांगावी. नमस्कार करावा. श्री गौरी महात्म्य वाचावे. गौरीची आरती म्हणावी. गौरी माते, आमच्या सर्व इच्छांची पूर्ती कर. आमच्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण कर. आम्हांना निरंतर कल्याण प्राप्त होवो, असे म्हणून हातात फुले घेऊन श्री गौरीला अर्पण करावी. ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. इति श्री गौरी पूजा विधी. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.